ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला समाजारती वेळी चांदीच्या पंख्यानं वारा घालण्याची परंपरा आहे. वाल्हेकर कुटुंबाला हा मान आहे. वाल्हेकर कुटुंबाची चौथी पिढी आजही परंपरा जोपासताना दिसते. माऊलींच्या पालखीला चांदीच्या पंख्यांना वारा घालण्याची ही परंपरा नेमकी काय आहे याविषयी अमित वाल्हेकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
तो पंढरपूरचा पांडुरंग अगदी जवळ आलेला आहे, त्यामुळे वारकऱ्यांची देखील उत्कंठा वाढलेली आहे. माझ्यासोबत सध्या वाल्हेकर महाराज आहेत आणि आपण पाहतोय की ज्या ठिकाणी माऊलींची पालखी थांबत असते त्या ठिकाणी जी समाज आरती होते त्या समाज आरतीच्या वेळी खरं तर माऊलींच्या पालखीला, माऊलींच्या पादुकांना पंख्याच्या माध्यमातून हवा घालण्याचा, पंखा फिरवण्याचा जो मान आहे तो यांची ही चौथी पिढी आहे ज्यांना हा मान मिळालेला आहे. पंख्याचे ते मानकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. महाराज जय हरी, काय नाव आहे आपलं?
रामकृष्ण हरी. अमित वाल्हेकर.
काय नेमकी
ही सेवा एका तळावरून दुसऱ्या तळावर मुक्कामी ज्यावेळेस पालखी जाते त्यावेळेस समाज आरतीला पंख्याने वारा, चांदीच्या पंख्याने वारा घालण्याची सेवा आहे.
तर तुमच्या परंपरेप्रमाणे तुम्ही करताय, कितवी पिढी आणि काय कसं आतापर्यंत?
हो. माझी चौथी पिढी आहे आणि हे खूप म्हणजे मी भाग्यवंत आहे की हे आमच्या घरात ही सेवा आली.
1926 सालापासून हे वाल्हेकरांकडे आलेली ही सेवा आहे.
Zee 24 taas.